सरपंच सुभाष भाऊ नाणेकर यांच्या संकल्पनेतून उत्तम नगर परिसरात प्रभाग क्रमांक 33 मधील महिला भगिनींसाठी भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन रविवारी करण्यात आलं होतं. तब्बल 10,000हून अधिक महिला भगिनींनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रमात महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक उपक्रम, संवाद, खेळ तसेच सहभागाच्या रंगतदार स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे भाग्यशाली 5 जोड्यांना विमानानं मोफत काशी विश्वेश्वर VIP दर्शन आणि महापूजा घडवून आणण्यात येणार आहे.
भाऊ नाणेकर आयोजित माता भगिनींसाठी खास लकी ड्रॉ, सपत्नी आणि महापूजा. जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया.
सोबतच ॲक्टिवा स्कूटी, सोन्याची नथ आणि पैठणी, sofa set, fridge, smart TV, washing machine, smartphone, पिठाची गिरणी, cooler, mixer, fan, oven, cycle यासह अनेक घरगुती उपयोगी वस्तूंचा समावेश होता. फोटोमध्ये दिसणाऱ्या या आकर्षक बक्षिसांमुळे महिलांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. कार्यक्रमात सहभागी प्रत्येक महिला भगिनींना पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रमाला खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांनी भेट देत उपस्थित सर्व महिलांचं अभिनंदन करत सुभाष भाऊ नाणेकर यांच्या उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं. कार्यक्रमानंतर सुभाष भाऊ नाणेकर यांनी सर्व महिला भगिनी, मान्यवर आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले.
महादेव म्हणतात आणि तू भिवू नकोस, तुझ्या पाठीशी मी आहे असं म्हणतात. कमळ पुंजा, कमळ कमळ.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
Yes, correct, right.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
कार्यकर्त्यांना विनंती, सर्व बक्षिसं आपण खाली घेऊन ठेवायचे.
जरा तिकडे लोक विमानतळावर जाऊन या, फिरून जाऊ. हा, विचारून या कसं असते, कुठलं काय सीट असतं, कसं बसतात, काय करतात, बरोबर.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मलाही कल्पना सुचली की लकी ड्रॉ घ्यावा, होम मिनिस्टर घ्यावा आणि लकी ड्रॉ मध्ये काशी यात्रेसाठी प्रत्येक जण कुणी ट्रेननी नेतो, कुणी यात्रा बाकीच्या काढताना बसने नेत्यात, तर आपण जरा विमानाने नवरा बायको अशी जोडी काशीला घेऊन जाऊ. वेगळी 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 संकल्पना आल्यामुळं या ठिकाणी मी 5 जोड्यांना काशी विश्वेश्वराचं दर्शन विमानाने घडवायचा आज एक आगळा वेगळा विचार केला आणि खऱ्या अर्थाने सर्वजण या ठिकाणी हजारोच्या संख्येने, 10,000 संख्या जवळजवळ महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि याच्यामधील 5 जोड्या ज्या भाग्यवान असतील त्यांना मी काशी विश्वेश्वराचं दर्शन हे घडवून आणणार आहे. लकी ड्रॉ मध्ये या महिलांनी अतिशय आता मला वाटतं 11 वाजत आल्यात तरी खूप असा आनंद यांनी या ठिकाणी आमच्या परिसरातील महिलांनी घेतलेला आहे. भविष्यातही सामाजिक कार्य करता करता आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्यामध्ये जर समजा समाजसेवेचा आपल्याला पुढे चान्स मिळाला तर नक्की पुढे जाऊनही अशाच पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेऊ. बक्षीस आपण या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर रिटर्न गिफ्ट मध्ये बनारसी पैठणी प्रत्येकीला दिलेली आहे. काय होतं, होम मिनिस्टर आला की 4 पैठणी 5 पैठणी असतात. मी जरा वेगळा विचार केला की राहिलेल्या महिला सगळ्या नाराज होत असतात, तर आपल्या कार्यक्रमात एकही महिला नाराज झाली नाही पाहिजे, तिलाही सगळ्यांनाच पैठणी मिळाली पाहिजे. त्यामुळे मी आज 10,000 पैठणी या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील माझ्या या प्रभागातील महिलांना आज देतोय.
तुमचं जे कार्य आहे, तुमचा दातृत्व गुण आहे, हा अतिशय चांगला आहे.
मी सुभाषराव यांचं पुनश्च एकदा कौतुक करतो, कारण तुमचं जे काम आहे ते फार मोठं दिसत आहे. भाग घेतला त्याबद्दल आपल्याला सुद्धा पैठणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतीही महिला नाराज होऊन जाणार नाही, हसतच जाणार आहे, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. पुनश्च.